15व्या विधानसभेसाठी आहे ती मतदानाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि उद्या निकाल खरं तर येणार आहे. मात्र निकाल आल्यानंतरून पुढची प्रक्रिया कशी असणार आहे या सगळ्या संदर्भात माजी सचिव विधिमंडळ या Anant Kalse यांच्याकडून आपण जाणून घेणार. सर, मतदान प्रक्रिया पार झालेली आहे, उद्या मतमोजणी होईल, पुढची प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे?
आता बघा, मतदान झालेलं आहे आणि या संदर्भात उद्या 23 तारखेला मतमोजणीची प्रक्रिया सुरू होईल. कारण ही 14वी विधानसभा 26 नोव्हेंबरला त्याचं मुदत संपुष्टात येईल आणि त्याआधी 15वी विधानसभा स्थापन होणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता मला वाटतं की 23 तारखेला मतमोजणी सुरुवात होईल आणि रात्रीपर्यंत निकाल सगळे जाहीर होतील. फार झालं तर 24 तारखेला किंवा हे तुमची नवीन विधानसभा अस्तित्वात येईल. त्या संदर्भातलं नोटिफिकेशन जे आहे, निकालाची प्रत जी आहे, प्रत्येक मतदारसंघातून कोण निवडून आलं या संदर्भातलं एक कन्सॉलिडेटेड प्रत असती, ती माननीय राज्यपालांना सादर करावी लागेल. त्यानंतर मुख्य निवडणूक अधिकारी ही प्रत मुख्य निवडणूक आयोग दिल्लीला सादर करतील आणि त्यांच्या मान्यतेनंतर या संदर्भातलं notification Representation of People Act 1951 Article 66 Section 66 प्रमाणे काढलं जाईल आणि हे नोटिफिकेशन निघाल्यानंतर 15वी विधानसभा अस्तित्वात आली असं कॉन्स्टिट्युशनली गृहीत धरलं जाईल.
सर, मात्र तुम्ही म्हणतायत की ह्या सगळी प्रक्रिया होईल, मात्र यावेळेस सगळे पक्ष वेगवेगळे लढलेले पाहायला मिळतात.
त्यामुळे
कारण की जरी यांनी महायुती असेल या महाविकास आघाडी केली असली तरी 6 पक्ष निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कसं बघतात याकडे?
यामध्ये आता त्यांचं स्पष्टता अशी आहे की ह्या सगळ्या प्रीपोल अलायन्स आहे, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर यांच्या अलायन्स झालेल्या आहेत, महाविकास आघाडी किंवा महायुती. त्यामुळे या कुठल्या तरी तीन पक्षाचं आहे आणि बाकी काही अपक्ष वगैरे आहे किंवा बाकी इतर पक्ष आहे, या सर्वांचं कॉम्बिनेशन होऊन कुठल्या तरी आघाडीला बहुमत निश्चित मिळेल असं मला वाटतं. पण समजा असं गृहीत धरा की बहुमत मिळालं नाही कुठल्याही पक्षाला, तर मग मात्र मग राज्यपालांच्या पुढे जी घटनात्मक जे कर्तव्य असतं की ते सगळ्यात मोठ्या पक्षाला, ज्या पक्षाला सर्वात जास्त जागा मिळालेल्या आहेत त्याला ते सरकार स्थापनेसाठी निमंत्रण करतील. मागे आपण बघितलं आहे की 2019ला BJPला आधी त्यांनी निमंत्रण दिलं होतं माननीय राज्यपालांनी, पण त्यावेळेस BJPला बहुमत नसल्यामुळे मग त्यांना वेगवेगळ्या प्रक्रिया अवलंबाव्या लागल्या. तर मला असं वाटतं की यामध्ये बहुमत मिळेल. पण समजा असं गृहीत धरा की बहुमत मिळालंच नाही कुठल्याही आघाडीला, तर मग ते सगळ्यात जो मोठा पक्ष असेल विधानसभेमध्ये, ज्याला सर्वात जास्त जागा आलेल्या असतील, तर त्याला ते बोलवतील सरकार स्थापनेसाठी. तो जर करू शकला नाही तर त्याच्यानंतरचा संख्याबळानुसार जो कोणी पक्ष असेल त्याला बोलवतील. ते जर करू शकले नाही तर मग मात्र राज्यपाल सगळ्या ॲव्हेन्यूज शक्यता पडताळून पाहतील आणि असं राज्यपालांना वाटलं, माननीय राज्यपालांना, की बाबा कुठलाच पक्ष सरकार स्थापन करू शकत नाही, तर मग त्यांच्यापुढे एकच पर्याय असतो, तो राष्ट्रपती राजवटीचा पर्याय असतो आणि ते मग केंद्राला, माननीय राष्ट्रपतीला राष्ट्रपती राजवट लावा असं सांगतील. आणि त्या दरम्यान मग ते प्रत्येक पक्ष काय काय अलायन्स करून, आघाड्या करून सरकार स्थापनेचं होऊ शकतं का या संदर्भात प्रयत्न करतील. आणि काहीच झालं नाही शेवटी तर राष्ट्रपती राजवटीची मुदत जी असती आधी 6 महिने, नंतर परत 6 महिने, 1 वर्षानंतर मात्र निवडणुका घेण्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही, असं एक एकंदर घटनात्मक प्रक्रिया आहे.
पण तुम्ही जे सगळं सांगतायत, मात्र यामध्ये पहिला जो पक्ष असेल त्याला प्राधान्य दिलं जातं.
आणि बोल.
मात्र सध्या जर चित्र बघितलं तर एक्झिट पोलनुसार काही ठिकाणी म्हणजे एक पक्ष भाजप गृहीत धरा या काँग्रेस यांना जर समसमान जागा आल्या तर पुढचा पेस कसा असणार आहे?
नाही, भाजप किंवा काँग्रेस यांना समसमान जर जागा आल्या तर ते शेवटी राज्यपालांचं डिस्क्रिशन असेल की कोणत्या पक्षाला त्यांनी सत्ता स्थापनेसाठी बोलवावं किंवा त्या राज्यपाला भाजपसोबत किती पक्ष आहेत किंवा राष्ट्रवादी काँग्रेससोबत किती पक्ष आहेत हे सुद्धा माननीय राज्यपाल पडताळून पाहतील. तर त्यांना त्यांच्या डिस्क्रिशनप्रमाणे कोणता पक्ष सरकार स्थापन करू शकतो यावर ते बरंचसं अवलंबून असेल. आणि यामध्ये आता एक माननीय राज्यपालांना फारसं डिस्क्रिशन राहिलेलं नाही आहे. SR बोम्मईचं एक प्रसिद्ध प्रकरण काही वर्षापूर्वी आपल्याकडे आलेलं आहे आणि त्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने, माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बहुमत सिद्ध करायचं असेल ते राज्यपालांचं निवासस्थान ही काही योग्य जागा नाही बहुमत सिद्ध करण्याची. त्यापेक्षा म्हणण्यापेक्षा कन्क्लुझिव्हली बहुमत सिद्ध करायचं असेल तर it's a floor of the house, म्हणजे विधानसभेच्या अधिवेशनामध्येच ते बहुमत सिद्ध केलं जाणं आवश्यक आहे. आणि तसे मॅन्डेट सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत आणि त्या मॅन्डेटप्रमाणेच मागे आपण 2019ला आपण बहुमत सिद्ध करायला माननीय उद्धव ठाकरे साहेब त्यावेळेचे मुख्यमंत्री यांना सांगितलं होतं आणि त्यावेळेस ते बहुमत सिद्ध करू शकले नाही. आणि पुढचा सगळं प्रकार हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे की मग सर्वोच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण जाणं, त्यांनी राजीनामा देणं, त्यांचं मग त्यांनी काही डायरेक्शन देणं, अजूनही तो खटला प्रलंबित आहे, सबज्युडिस मॅटर आहे, त्यामुळे त्याच्यावर जास्त बोलणं काही उचित ठरणार नाही. ही सगळी प्रक्रिया सेट प्रक्रिया आहे, संविधानात्मक प्रक्रिया आहे.
तर संविधानात्मक प्रक्रिया आहे म्हणजे जर समसमान झालं तर अधिवेशनात डायरेक्टली राज्यपालांना बोलवावं लागेल असंच म्हणायचं का?
हो ना, इव्हन समसमान झालं तर राज्यपालांना प्रायमाफेसी असं वाटलं की या आघाडीला बहुमत आहे, त्यामुळे मग राज्यपाल, माननीय राज्यपाल 1 दिवसाचं किंवा 2 दिवसाचं अधिवेशन बोलवतील आणि त्या अधिवेशनामध्ये मग बहुमताचा प्रस्ताव, विश्वासदर्शक प्रस्ताव असा टाकला जाईल आणि तो विश्वासदर्शक प्रस्ताव ज्या पक्षाचा संमत झाला तर त्या पक्षाच्या नेत्याला किंवा आघाडीच्या नेत्याला सरकार स्थापनेसाठी राज्यपाल निमंत्रण देतील.
प्रामुख्याने नेता निवडीची प्रक्रिया ही सगळ्यात पहिली करावी लागेल का? कारण की आता महायुती आणि महाविकास आघाडी अशा निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळे एकच करावा लागेल की सर्व पक्षांचा वेगवेगळा करावा लागणार आहे?
नाही, आता यामध्ये प्रीपोल अलायन्स असल्यामुळे महाविकास आघाडी त्यांचा नेता निवडेल किंवा महायुती जो आहे त्यांचा एकत्रित नेता निवडतील आणि प्रत्येक पक्ष त्यांचा स्वतंत्र नेतासुद्धा निवडतील. त्यामधूनच मग हे चित्र स्पष्ट होऊ शकेल, कारण प्रत्येक पक्षाचा नेता मग पाठिंबा कोणाला देतो किंवा त्या आघाड्या कशा अस्तित्वात येतात यावर सर्व अवलंबून राहील. पण यामध्ये मला असं वाटत नाही की दोन्ही आघाड्या सक्षम आघाड्या आहे, कुणाला तरी निश्चित बहुमत मिळेल असं याच्यामध्ये दिसतंय आणि फारसा पेच प्रसंग निर्माण होणार नाही असं मला सकृत दर्शनी वाटतं.
मात्र तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतात म्हणजे 2019 सारखा प्रसंग होणार नाही असं म्हणायचं काय?
नाही, तसं नाही आहे, काही होऊ शकतं. कारण 19ला जी आघाडी होती ती फुटली होती. यावेळेसुद्धा असं जर झालं तर आघाडी म्हणजे काही बंधन नाही त्यांच्यावर की त्याच आघाडीला पाठिंबा दिला पाहिजे. ते सुद्धा वेगळी भूमिका घेऊ शकतात आणि एक नवीनच आघाडी निर्माण होऊ शकते. यामध्ये आपलं म्हणणं अगदी बरोबर आहे. ते आपण म्हणजे ते काही सेट प्रथा नाही आहे, त्यामध्ये परम्युटेशन कॉम्बिनेशनला निश्चित वाव आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की जर समसमान जरी झालं तर पहिलं अधिवेशन बोलवावं लागणार आहे आणि या अधिवेशनामध्येच बहुमत आहे ते सिद्ध करावं लागणार आहे.